Jarange पाटलांशी देणं घेणं नाही, पण आंदोलनामागे कोण हे महत्त्वाचं शोधणार. आंदोलनाची SIT चौकशी होणार, फडणवीसांची मोठी घोषणा. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत होऊ नये अशी भावना. सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीवरून रोहित पवारांनी मांडली भूमिका. भाजप अजित पवारांचा वापर करत असल्याचीही टीका. शिवसेनेच्या बँक खात्याच्या मालकीवरून वाद. शिंदे गटाच्या तक्रारीनंतर प्राथमिक चौकशी सुरू. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मागवली प्राप्तिकर विभागाकडून पक्षनिधीची माहिती. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात दिल्लीमध्ये एकही बैठक नाही. पक्षश्रेष्ठी नेत्यांना वेळ देत नाहीत, सूत्रांची माहिती. राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार सादर करणार. 8,500 कोटींच्या पुरवणी मागण्या. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना 6 महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता. मुदतवाढ द्यायला मुख्यमंत्री सकारात्मक असल्याची सूत्रांची माहिती. महाविकास आघाडीची मुंबईमध्ये आज आणि उद्या महत्त्वाची बैठक. जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. उद्या प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार असल्याची माहिती.